नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त मिरचीची भजी. तर इकडे मी मुंगच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि आज मी मुंगची मिरचीची भजी बनवणार आहे मस्त. तर बघा, इथं मुंगच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे थोडं कलर वेगळा असतो याचा, जसं आपल्या हरभरा डाळचं पीठ असतं तसं नसतं, हे थोडं फिक्कट असतं. तर हे एक मी अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे अंदाजे. आणि इकडे मी आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत, अख्ख्या मिरच्या, आणि अशा कट करून घेतलेल्या आहेत मी मध्ये एक चीर मारून घेतलेली आहे मस्त. आणि मी अख्खी मिरच्याची भजी बनवणार आहे आज. तर आता आपण या मिरचीमध्ये अगोदर मीठ भरून घ्यायचं आहे आणि माझ्याकडे हे शेंदवा नमक आहे, मी शेंदवा नमक भरणार आहे. तर पूर्ण मिरचींमध्ये मी अशा प्रकारे आता मीठ भरून घेणार आहे. मुंगच्या डाळीची भजी खूप छान लागते आणि छान अशी मस्त कुरकुरीत करायची आपल्याला. तर बघा, मी अशा प्रकारे सगळ्या मिरचींमध्ये मीठ भरून घेणार आहे व्यवस्थित. तर सगळ्या मिरचींना मी मीठ भरून घेतलेलं आहे. आता मी साईडला ठेवते आणि आता आपण हे पीठ भिजून घेऊ अगोदर. आणि मी एकदम सोपी पद्धत सांगणार आहे कमी साहित्यात. तर इथं मी मीठ टाकलं आहे अगोदर पिठामध्ये. मीठ कमी घ्यायचं आहे कारण मिरचीमध्ये आपण मीठ घेतलेलं आहे अगोदर. थोडीशी हळद पावडर आणि सोडा, आपला जो खायचा सोडा असतो ना तो घेतला आहे मी. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे पीठ, छान असं भिजून घ्यायचं आहे पीठ. तर इथं बघा, माझ्याकडे मी याच्या साहाय्याने करणार आहे, मिक्सरच्या साहाय्याने. तर आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं कारण जास्त पाणी टाकल्यामुळे गठुळ्या तयार होतात, म्हणून मी थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घेते. जसं आपण रेग्युलर भजींसाठी पीठ मळतो तसंच करायचं आहे तयार. तर बघा, अशा प्रकारे मी पातळ थोडंसं छान असं भिजून घेतलेलं आहे. तर पीठ आपलं तयार झालेलं आहे मस्त. आता इकडे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपण मिरच्या अगोदर तळून घ्यायच्या आहेत. तळल्यामुळे मिरचीचा कच्चापणा निघून जातो. तर आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तेल टाकायचं आहे आणि छान अशा तळून घ्यायच्या आहेत मस्त दोन तीन मिनटं. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता पलटी करून घ्यायची. बघा, खालचं अंग छान असं तळलं गेलेलं आहे मिरचीचं. आता पूर्ण मिरची अशी पलटी करून घेते मी.
तर बघू शकता तुम्ही छान कलर चेंज झालेला आहे. ज्या छान तळल्या गेल्या त्यात आपण एक एक करून काढून घेऊ आता एका प्लेटमध्ये. अशा प्रकारे मी आता पूर्ण मिरची काढून घेते आणि ज्या कच्च्या आहेत त्या परत आपण तळून घेऊ अजून परत. तर बघा सगळ्या मिरची मी आता काढून घेते. आणि बघा मिरचीला थोडंसं पाणी सुटलं होतं म्हणून तेल असं वेगळं झालेलं आहे, म्हणजे पाण्यासारखं दिसतंय, फेस आलेला आहे या तेलामध्ये, कारण ही मिरचीला पाणी सुटलेलं आहे म्हणून. आता आपण याच्यामध्ये एक एक मिरची टाकून पिठामध्ये आणि असं बुडून घ्यायचं, बुडून तव्यावर ठेवायचे आहेत मस्त. आणि थोडं पीठ जास्त लावायचं आहे अशा प्रकारे. खूप छान लागते ही मिरची भजी, तुम्ही सुद्धा करून बघा. मी अगोदर पण एक व्हिडिओ टाकलेला आहे मिरची भजीचा, बेसन पीठचे मिरची भजी केलेली मी तो अगोदर जो व्हिडिओ टाकला आहे तो, आणि आता हे मुंगच्या डाळीचं मिरची भजी केले केलेली आहे मी. तर अशा प्रकारे पूर्ण मी आता तव्याला लावून घेणार आहे. आता मी अगोदर एवढ्या शिजवून घेते, छान तळून घेते तेलामध्ये. तर आता आपण पलटी करून घेऊ. आता एक एक करून पलटी करून घ्यायची. आता छान झालेल्या आहेत बघा मस्त. अशाच प्रकारे पूर्ण मिरची आता आपण तळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं छान अशा फ्राय करून घ्यायच्या तेलामध्ये. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत लागत असेल तर तुम्ही थोडं जास्त वेळ तळा यांना. मी पण छान अशी कुरकुरीतच करणार आहे. तर बघा असा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे मस्त. तर आता ज्या लाल लाल झालेल्या आहेत, मस्त कलर चेंज झालेले आहेत, त्या काढून घेऊ आपण. एक एक करून प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघा किती छान तळले गेलेले आहेत, मस्त छान कुरकुरीत झालेले आहेत. अशाच प्रकारे आता पूर्ण मी भजी काढून घेणार आहे आता मिरची भजी. आणि या थोड्या नॉर्मल अजून कच्च्या आहेत म्हणून मी यांना परत शिजवून घेते तेलामध्ये. तर बघा छान कलर चेंज झालेला आहे आता, हे आपण मी आता काढून घेते.
तर अशाच प्रकारे आपण आता पूर्ण मिरची तळून घेणार आहोत. किती छान कलर आलेला तुम्ही बघू शकता. तर बघा मी परत अजून काढलेले आहेत, आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेते. एकच नंबर झालेली आहे मस्त मूग डाळीच्या पिठापासून मिरची भजी खूप सुंदर झालेली आहे, मस्त कुरकुरीत झालेली आहे. कलरही छान आलेला आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेले मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपण, तोपर्यंत धन्यवाद.